कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही. देधडक bedhadak बातमी जी व्यवस्था बदलेल.
वाशी फंटासिया बिझनेस पार्कच्या सुरक्षेची ऐसी की तैसी. कार्यकारी कमिटीच्या गलथान कारभारामुळे रात्री 2:30 वाजता झाली चोरी. याबाबत सविस्तर वृत्त असे, वाशी फंटासिया बिझनेस पार्कमध्ये 15 मे 2025 रोजी रात्री साधारण 2:30 वाजण्याच्या सुमारास मेन गेट समोरील सिक्युरिटी केबिनच्या समोर असलेल्या मोबाईल स्टोअरमधून तीन चोरट्यांनी शॉपचे शटर तोडून मोबाईल चोरून नेले. मोबाईल दुकानदाराने 15 तारखेला वाशी पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार दिली. त्याचप्रमाणे सोसायटी कार्यालयात जाऊन सदर प्रकार सांगून CCTV footage मागितले. परंतु एवढा मोठा प्रकार होऊन देखील त्या दुकानदाराला सोसायटी कार्यालयातून CCTV footage मिळाले नाही. त्यानंतर वाशी पोलीस स्टेशनमधील काही अधिकारी येऊन सोसायटी कार्यालयात ठाण मांडून बसल्यानंतर त्यांना CCTV footage देण्यात आले. या CCTV फुटेजमध्ये तीन भामटे चोरी करून जात असल्याचे दिसले. असे असून देखील वाशी पोलीस स्टेशनमधून 15 तारखेपासून 20 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची तक्रार नोंदवण्यात आली नाही. याबाबत दुकानदाराला विचारणा केली असता त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची तक्रार नोंदवल्याची पावती किंवा पत्र नव्हते. त्यानंतर वाशी पोलीस स्टेशनजवळ संपर्क केला असता 21 तारखेला तक्रार नोंदवून घेतो असे सांगण्यात आले. वाशी फंटासिया बिझनेस पार्क हे कमर्शियल हब असून अंदाजे 600 गाळे यामध्ये आहेत. या गाळ्यांमधून वेगवेगळे व्यवसाय चालू असतात. वाशी स्टेशनच्या जवळ असलेले फंटासिया बिझनेस पार्क कायम चर्चेत आले आहे. सध्या पाकिस्तानबरोबर युद्धजन्य परिस्थिती असताना भारतामध्ये कोठेही आतंकवादी हल्ला होऊ शकतो असं असताना वाशी फंटासिया बिझनेस पार्कच्या सुरक्षेची अखत्यारे वेशीला टांगलेली दिसत आहेत. टेंडर काढून सुरक्षा रक्षक नियुक्त केले असताना त्यांना काढून नवीन सुरक्षा एजन्सी कोणत्या आधारावर घेण्यात आली याचे स्पष्टीकरण कार्यकारी कमिटीकडे असावे असं वाटतं. शिवाय चोरी झालेल्या दिवशी मेन गेटवरती जर सुरक्षा रक्षक नसेल तर याचा जाब कोणाला विचारायचा? मेन गेटवरील सुरक्षा रक्षक काढून कोणीतरी जाणून बुजून हा प्रयत्न केला नाही असा प्रश्न दुकानदाराच्या तसेच सभासदांच्या मनात येत आहे. वाशी पोलीस स्टेशनने सदर प्रकार गांभीर्याने घेतला पाहिजे, कारण अशाच प्रकारे जर सुरक्षा राहिली तर भविष्यात मेन गेटमधून कोणी येऊन घातपात होण्याची शक्यता आहे. या प्रकारामुळे सर्व गाळेधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले. अलीकडेच कार्यकारी कमिटीमधील काही पदाधिकाऱ्यांचे उपनिबंधकाच्या कार्यालयातून निलंबन झाल्यामुळे तसेच नवीन कमिटी पदाधिकारी अस्तित्वात नसल्यामुळे सुरक्षा व्यवस्थेबद्दल गंभीर प्रश्न सभासदांच्या मनात निर्माण झाला आहे. काही सभासदांनी आपले नाव न घेता याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी असं म्हटलं आहे.
चेक करने गया था उसी सुबह में, लेकिन मेरे को मैनेजर ने दिया नहीं. मैनेजर के पास गया था, मेरे को तो फुटेज वो दिया ही नहीं. और दूसरे दिन फिर पुलिस कंप्लेन, पुलिस वाला खुद आके फुटेज लेके गया, मेरे को तो नहीं दिया.
कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही. देधडक bedhadak बातमी जी व्यवस्था बदलेल.